नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरातील कैलासवासी कैलासभाऊ चांदगुडे प्रतिष्ठान वतीने आयोजित तसेच आधार महिला मंडळाच्या अध्यक्षा सुप्रियाताई महेश चांदगुडे व महेश चांदगुडे यांच्या पुढाकाराने नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने शहरातील शाहूनगर, संभाजीनगर परिसरात भव्य असा नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने प्रतिष्ठानच्या वतीने भव्य केदारनाथ मंदिराचा देखावा सादर करण्यात आला. या उत्सवाच्या निमित्ताने सादर करण्यात आलेल्या मंदिराने अनेक भाविक भक्तांचे लक्ष वेधले. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यामध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार अश्विनीताई जगताप यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. या मान्यवरांचा सुप्रियाताई महेश चांदगुडे व महेश चांदगुडे यांनी सन्मान केला. परिसरातील अनेक महिला भगिनी नागरिक यांनी गरबा नृत्याचा आनंद घेतला. या नवरात्र उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक सहभागींना विविध बक्षिसांचे वितरण करण्यात आले. तसेच गणेश उत्सवाच्या निमित्ताने गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मौल्यवान अशी बक्षिसे देण्यात आली. गौरी गणपती सजावट स्पर्धेत संभाजीनगर, शाहूनगर परिसरातील अनेक सोसायटी धारकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके वितरित करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने ओंकार बोरुडे यांना पहिल्या क्रमांकाचे बक्षीस टीव्ही, दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस पल्लवी थोरात यांना ओव्हन, तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस रेखा जोशी यांना मिक्सर व चौथ्या क्रमांकाचे बक्षीस प्रतीक्षा कोकाटे यांना डिनर सेट देण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ सौ सिंधू ढवळे, सौ मेघा खारगे, योगीराज पाटील, संध्या सरनाईक, रत्नप्रभा जाधव, धृती महाडिक, सोनाली गोलांडे, संदीप वायाळ, दीपाली देशमुख, पप्पू खरगे या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वितरण करण्यात आली. या उत्सवाच्या निमित्ताने लहान मुलांसाठी बालजत्रेचेही आयोजन करण्यात आले. या बालजत्रेचा अनेक लहान बालकांनी आनंद घेतला. सुप्रियाताई महेश चांदगुडे यांच्या पुढाकाराने आयोजित हा नवरात्र उत्सव अनेकांच्या चर्चेचा विषय ठरला.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.